लय जबरदस्त आहे.
हा, बोला.
बोलतो असा, सूर्यांचे मावळे आम्ही, नाही कोणाची भीती, Komal आणि माझे आहे.
हा, तू बोला आता. बोला, चला.
क्रिकेटच्या मैदानात रोहित शर्मा मारतो सिक्स, संदीपराव माझ्यासाठी आयुष्यभरासाठी फिक्स.
चला. नाव घे. बस, बस. मस्त संसार करा आता. कोथमीर बी माहिती काय?
मेथी, मेथी.
मेथी बिथी काय घेऊ नको, दुसरं नाव घे. दुसरं नाव घे. आणि ते किचन मध्ये जेवणाची तयारी चालू आहे. काय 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 आलं? पोचलेलो आहे फक्त आणि फक्त इथेच आहे. पनवेल पर्यंत आलो आणि फुल एन्जॉय झाले. भूक लागली, नाश्ता घेतला. काका काकी सर्वजण मागे गेले आणि गाडीत माणसं चेंज झालेले आहे.
कपडे हो, याची नाही बघ इकडे.
माझं पण तोंड दिसू द्या ना.
गाडीत आहे.
या माझ्या दोन आहेत, मोठी आणि ही छोटी.
कौन नहीं दिख रही है कौन की?
मग तुमच्या जवळ ठेवू फक्त. बाळ होतं. जेव्हा बाळ झालं तर आम्ही येऊ हे करू. आम्ही नाही आले तर घरात पुरवायचं.
पंखी भी नहीं बोल रहे, पक्की.
तुमच्या जवळ ठेवा. सुखाने संसार करा आणि खुश होऊन पप्पाला सांगा आमची बधाई द्यायला. हा, 1000 2000 कोणीच देत नाही. तर द्यायला सांगा की आम्ही घेऊन जाऊ. देवाच्या स्वामींच्या पाया पडून घ्या, आई बापाच्या.
सो बेड आम्हाला क्लिनिंग करायचा, सोफा क्लीन करायचा, त्यासाठी आम्ही ऑर्डर केलेले आहे अगारोचं bed vacuum cleaner with IV. म्हणजे याच्यामध्ये IV lights पण आहेत, ज्याच्यामध्ये बॅक्टेरिया 99% क्लीन्स होतात आणि जे आपले सोफ्यावरचे जेवढे डस्ट आहे वगैरे सगळं हे याच्यामध्ये फास्टली हे प्लग दिले, हे तुम्हाला पहिले स्विच बोर्डला लावायचं आहे. मला बेस्ट मिळणार आहे 1 इयरची वॉरंटी आणि हे मॅन्युअल कार्ड पण मिळतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण डीप इन्फॉर्मेशन. आपल्याला हे बॅक साईडला बटन दिले आहे स्विच ऑफ आणि ऑनचं, तर हे प्रेस करून मशीन ऑन होते आणि डायरेक्ट आपण क्लीन करायला स्टार्ट करूया. पूर्ण क्लीन आम्ही केलेलं आहे पूर्ण बेड. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बेड, सोफा, आपले जे कार्पेट्स असतात सगळे क्लीन करू शकता. डस्ट बॉक्स आहे तो हा रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला सिम्पली प्रेस करायचं आहे फर्स्ट बटन. ते प्रेस केल्यानंतर हे ऑटोमॅटिक निघते आणि त्याच्यामध्ये आपल्याला क्लीन करण्यासाठी आतमध्ये एक जाळी दिलेली आहे, ती रिमूव्ह करायची आहे आणि आतमध्ये तुम्हाला लगेचच डस्ट खूप मिळणार, तो तुम्ही कपड्याने वगैरे क्लीन करून परत एकदा ते अटॅच करू शकतात. मला पण ऑर्डर करायचं असेल अगारोचं bed vacuum cleaner with UV, तर नक्कीच मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, तुम्ही जाऊन चेक करा आणि ऑर्डर करा. वो पण निघलाय आणि इकडे वहिनी दादा. कैसा लग रहा है फर्स्ट टाइम in Jejuri?
मस्त फॅमिली दर्शन Jejuri.
Last Time तुझ्यासाठी मी प्रे केलेलं, आठवत आहे ना?
हा, आईने लग्नासाठी ब्रेक केलेला आणि या वर्षी चाललो आपण. विश पूर्ण आली म्हणून बहिणीला पण घेऊन जायचं.
हो ना,
आता बहीण पण मला उचलणार.
हो ना. अजून काय कपल बोल आका टेकडी. बसा आतमध्ये बसा, चला.
झालं सगळं. लिंबू लिंबू
माझ्याच अंगावर टाका, जा बाबा तिकडे झालं दे.
ना ते. ए, मम्मी.
असू दे, काय नाही. लिंबू आहे ते बॅगेत टाकले, बॅग कुठे?
थांब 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 थांब. हा.
काहीच अरे थार बघतो समोर. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे फक्त आणि फक्त इथेच आहे, पनवेल पर्यंत आलो आणि फुल एन्जॉय झाले.
पनवेल पर्यंत.
भूक लागली, नाश्ता घेतला, काका काकी सर्वजण मागे गेले आणि गाडीत माणसं चेंज झालेले आहे.
मटकी भेल, मटकी भेल.
इथे शुभम आहे, इथे शुभमची वाईफ आहे, इथे चिऊ आणि खुशी आहे.
ही बघा एक घुंगट.
आज पहिल्यांदा नीट बोललो, चिऊ आणि खुशी बरोबर.
हा, बरोबर बोलले आज.
नाहीतर चिऊला खुशी करतो आणि खुशीला चिऊ करतो.
वहिनी, तुम्हाला माझ्याकडून मटकी भेल घ्या का?
आणि मी कोण आहे?
मटकी वेळ आणली शुभमने आणि शुभमची व्हिडिओ एडिट केली आहे. शुभमला बोला स्टारबक्सच्या 3 कॉप्या घेईल तर लगेच व्हिडिओ भेटेल, लगेच अपलोड पण होईल, लगेच अपलोड करून टाक.
आणि तो पण बोलला.
हो, पण मला ये
तो परत आम्ही देणारच नाही.
जास्त ना, 4 4 1200 रुपये.
तीनच मागतोय दादा फक्त.
नाही तर आम्ही 5 मागणार होतो. अरे व्हिडिओसाठी 1200 रुपये काहीच नाही. काय का मला बोलला असतं माझी व्हिडिओ असते ना मी लगेच पाजली असते, पण माझी व्हिडिओ नाही ना.
चालेल चालेल, करतो.
ठीक आहे जरा.
डन, ठीक आहे चला डन बोलला म्हणजे
आता व्हिडिओ डन बोलला.
चालेल चालेल करतो मी.
लगेच व्हिडिओ आताच पाठवतो, म्हणजे तिकडे जायच्या अगोदर व्हिडिओ अपलोड होऊन म्हणजे.
आणि मी काय अशी कुकी
ते पण कॉफी.
तर काय, आम्ही आता परत आलेलो आहे औंधमध्ये, पुण्यामध्ये. सो मोना दिदीच्या घरी, मोना दिदीच्या बंगल्यावर आलो आहे. त्यांचं घर तर तुम्हाला माहितीच आहे, लय भारी आहे. बाबा ते लेट पोचले, आम्ही लवकर पोचलेलो. हे फुटबॉल खेळतात हे. ए बाबू, आजी तिकडे आहे. आणि ते किचनमध्ये जेवणाची तयारी चालू आहे. काय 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 आलं? हा, मग बसून टेन्शनच नाही. आला पनीरची भाजी केली आहे.
जिजूंची आयडिया, इंजिनियर ना, ते सगळं हे करतात.
तिच्या आयडिया आहे.
फक्त डिझायनिंग.
करण्याचं काम माझं आहे, तिच्या आयडिया आहे.
हा, मस्त टेस्ट आहे.
मी बोलले टेस्ट भारी आवाज.
भारी आहे, हॉटेलपेक्षा भारी आहे. कालचा चिकन फेल आपला. अँटिक गोष्टी सर्व माहिती आहे तुम्हाला.
वाढायला लागते पुढं, पुढं वाढायला लागते.
नंतर तुलाच करायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये चमचा टाकून लॉजिक आहे काय आतमध्ये?
चांदीचा चमचा.
तर बघा, इथे स्वयंपाकची तयारी चालू आहे सर्वांची. तर मस्तपैकी व्हेज भाजी, कांदा, चपाती आणि टेबलवर. आणि हिने पण किती भारी केलं बसायला. हिला जेवण करायला आवडतं, बोर होतं म्हणून असं बाई बिंदास टेबल बनवून घेतला बसायला. आणि हा किचन एकदम अँटिक आहे. बघा, इथे आतमध्ये खोलला ना.
नाहीये, फक्त एवढीच इच्छा आहे की मला बसायला करा, कारण मला
ठीक आहे, डन. तर घरी गेल्या गेल्या तुला बसायला टेबल देतो. टेबल ना ते आता देते, तेच बोललं, मग तेच घेणार आहे टेबल.
कसं बाकी कसं?
पहिला आहे का? ठीक आहे, डन आजपासून.
हा, चड्डी दाखवायला.
ए चड्डी.
अरे गादारी चड्डी घातली.
हे बघा, इथं आता पत्ते खेळायला बसले लोक रात्रीचे. मेहंदी कोट पत्ते बघायला शुभमचे.
हे आमच्या बाजूने नाही जिजू, आमच्या बाजूने.
कशी जोडी आहे?
नंतर तो एक गेम खेळू आपण, तो खेळायचा.
कशी जोडी आहे?
समोर समोर असतंय. इकडे बघा, दीदी बघा, काय करू सांगा.
पत्ते तर घे पुरा पहिले.
फक्त खेळायची बारी आता फक्त काकी.
मेंढी असते, मेंढी असतात.
काय लवडी झाली एक्सप्रेशन असे.
तो जो येईल तो म्हणजे जास्त घेईल तो जिंकला असं.
मेंढी गोड म्हणजे मेंढी घ्यायची असते, मेंढी मेंढी.
मेंढी म्हणजे काय?
मेंढी म्हणजे एक पण नाही घेत.
ए बायको टाक. आयला मग आपणच सांगू वाटतं. ट- ट- ट-
यांची चिठ्ठी घ्या काय तरी.
यार, चित्र
टाक ना, टाक फक्त.
ए, मी बघ, कटली आहे, जमा आलो.
ए, टाक बदाम.
गुडे वाढायचं नाही गुडे.
काय
ट ट ट.
अरे एकच रे.
अशा प्रकारे पहिली मेहंदी आली.
नाही.
चौका माझा आहे कुठे? ट ट ट नको.
हे माझ्याकडे काय छक्का आहे? छक्का आहे माझ्याकडे.
मेंढी असेल का? कुठे जायला मेंढी असेल एवढा डॉलर टाक, भारी टाक, भारी टाक. हा. ट ट ट. टाक, काही टेन्शन नाही. असू दे, काय टेन्शन नाही.
गेला ना एक एक.
हा, जाऊ दे ना.
आता कोण आहे?
ते घे बा, गुड्डे आपला.
गेली, बदामची मेंढी गेली.
आधी यांना पिसरात लाव आपण.
एक का गेलाय? काय एकच मेंढी आली. तीन मेंढ्या आमच्याकडे.
पिसांना रडून पैशाला लावा.
रडून पैसे दे.
गुड्डे, आता तुला सांभाळायचं का सगळं आपलं? ट ट ट.
संपलं, संपलं कारभार.
कोणी टाकलंय?
आपले गेम.
कोणी टाकलंय का?
हात घे ना.
टाक ना माझा पोरा.
अरे, काय राहिले रे?
नाही, असं नाही, तिला सांगितलं म्हणून उत्तर जर तिने हुकूम
नाही. ते नाही
अरे
नाही नाही.
तेच टाकणार.
काय?
ट ट ट. काय?
आजच्या गावात.
त्या गावात बायको.
बॉम्ब फोडला.
मम्मी.
हा ना, बस ना, बरोबर झालेलं. मेहंदी आपल्याकडे आली, बस झालं.
हा, घे ना मेहंदी.
नाही, नाही, मेहंदी
अरे कोंबडी आली तर नशीब तुमच्याकडे, घे मेहंदी लाव.
कावळ्यानी.
हे काय आहे हुकूम?
नाही, बदाम गेली मेहंदी सोड. ट ट ट. व्हेरी गुड, एक नंबर.
अरे नाही ना, मग मी हात केलता ना, कडा
ट ट ट ट ट ट ट.
कैसा होएगा?
हो, हा भूताचा गेम होता, चल.
नाही, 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 बिजू ना. बाबू, तुला काय लागलं? नाही, काय आहे, काय तर मी देईन. ह्या काय दोन तर झाले.
बघ बघ, आगे बघ.
दिसता तुला इकडे.
काकीने काय टाकलं?
एकच पान आहे.
काकीने उचलून टाकलं म्हणजे. आहे, आहे, पण. अरे रे कटप्पा आलो. कटप्पा बायको. टट टट
आम्ही निवांत एक पान
याच्याकडे हुकूमत नाही.
काय सगळं हुकूम आहे का? सगळं हुकूम आहे का? लफडा आहे आता बघ.
आईच्याकडे स्पीडचं पण मी बघितलं. टट टट ट.
नाही.
ए, कुठे?
नाहीये.
हे बघ.
नाही, स्पीड कटली.
आपण दाखवून दाखवून गेलो तो. टट टट ट. आई शपथ. हे दाखव.
काय कमी नसेल ना, नाही.
आहे बाबू. दाखव ना, दाखव.
नाही.
हे तर संपलं तरी एकच पान. तर टाक
रडूनच पिसणार आहेत ना तरी पण.
काय नाही रडून.
पिसा दाखव, ते पान दाखव.
काय दाखवू?
काकाने चुकीची उतारली.
अरे,
एक हात, एक हात माझा घे.
इकडे दे, इकडे दे जरा.
नाही.
ए, आता हो बसा.
सर्व आवरले, आता इथं जेजुरीला निघतोय. सकाळी 6 वाजता निघणार होतो, पण वाजले 10. 10 वाजता जेजुरीला गाडी धुवून घेतली. मस्त शिवाजी महाराजांचा झेंडा लावला, कारण का आज आहे ते म्हणजे शिवजयंती. तर तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर मोना त्यांनी चहा आणला बाहेर. चला, आतमध्ये आलो आम्ही. आम्हाला असं नुसतं चहा जात नाही, बिस्किट बिस्किट लागलं. नाव घे. बस, बस. मस्त संसार करा आता. कोथमीर बी माहिती काय?
अरे मेथी, मेथी.
मेथी बिथी काय घेऊ नको, दुसरं नाव घे, दुसरं नाव घे.
जीजू, करू बंद? बंद करू?
तुम्ही नाव
Komal, Komal.
हा, यांनी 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 पहिले.
हा काय होय, कारवाला घेऊ का माहिती?
हा, तो ठीक आहे, कारवाला घे.
लय जबरदस्त आहे.
हा, बोला.
बोलतो असा. सूर्यांचे मावळे आम्ही, नाही कोणाची भीती, कोमल आणि माझे आहे सात जन्माची प्रीती.
हा, तू बोला आता. आता बोला.
क्रिकेटच्या मैदानात रोहित शर्मा मारतो सिक्स, संदीपराव माझ्यासाठी आयुष्यभरासाठी फिक्स.
चला आता.
चला, चला.
ए, दे, पिशवी दे मला, चल.